नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा सहावा हप्ता अखेर जमा झालेला आहे. परंतु बरेचसे शेतकरी असे आहेत की त्यांच्या खात्यावर उर्वरित पैसे जमा झालेले नाही. तर नेमकं त्याचं कारण काय आहे आणि हे पैसे कधी जमा होणार आहे, तर याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर ते पैसे आता कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा शेतकरी बांधवांनो, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण सुरू करण्यात आलेले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर आज सकाळपासूनच सहावा हप्ता जमा झाल्याचे मेसेज सुद्धा आलेले आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आपल्या खात्यावर सहावा हप्ता हा वितरित करण्यात आलेला आहे आणि त्याचे जे काही मेसेज आहे सकाळपासूनच अनेक शेतकरी बांधवांच्या स्मार्टफोनवर आलेले आहे आणि ज्यांच्या स्मार्टफोनवर मेसेज आलेले नसेल तर त्यांनी बँकमध्ये जाऊन चौकशी करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, तर काही शेतकऱ्यांना मागील थकलेले हप्त्याचा निधी देखील प्राप्त होत असल्याचे निदर्शनात आले आहे. गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत होते. सुरुवातीला पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याचे चोवीस फेब्रुवारीला वितरण करण्यात आले. या दिवशी शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधीचा सहावा हप्ता देखील दिला जाईल अशी अपेक्षा होती. मात्र केवळ पीएम किसानचाच हप्ता यावेळी मिळाला. त्यानंतर सातत्याने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्याबाबत शेतकरी विचारणा करत होते. तर मित्रांनो, चोवीस फेब्रुवारीला पीएम किसानचा हप्ता मिळालेला होता. त्याच तारखेला नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता मिळेल अशी अपेक्षा शेतकरी बांधव करीत होते, परंतु तसं झालं नाही आणि चोवीस फेब्रुवारीला त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नव्हते. त्यामुळे शेतकरी बांधव या संदर्भात वेळोवेळी चौकशी करत होते. त्यानुसार राज्य शासनाने काही दिवसापूर्वी नमो शेतकरी सन्मान निधीच्या सहाव्या हप्त्याच्या वितरणासाठी निधी वितरित केल्याचा शासन निर्णय देखील निर्गमित केलेला होता. त्यानुसार एकतीस मार्च अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे जमा होतील अशी अपेक्षा होती. मात्र आज दोन एप्रिल पासून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे येऊ लागले आहेत. जवळजवळ दोन हजार एकशे सत्तर कोटी रुपयाच्या निधीचे वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एकतीस मार्च म्हणजे एंड, मार्च एंडिंग पर्यंत सगळ्या शेतकरी बांधवांच्या खात्यावर नमो शेतकरीचे पैसे जमा होतील असं या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं होतं, परंतु तसं झालेलं नाही आणि आज दोन तारीख उजाडलेली आहे आणि आज सकाळपासूनच शेतकरी बांधवांच्या खात्यावर या योजनेचे पैसे येणे सुरू झालेले आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो की आता आपल्याला थकीत हप्ते कधी मिळू शकतात.
थकीत हप्ते आणि सहावा हप्ता वितरित. शासनाच्या माध्यमातून उशिरा निधी दिल्यामुळे, मार्च एंडिंगमुळे बँकेच्या माध्यमातून हे क्लिअरन्स न मिळाल्यामुळे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्त्याचे वितरण करण्यात आलेले नव्हतं आणि आज अखेर दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लाभार्थ्याच्या खात्यामध्ये या हप्त्याचे वितरण करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. तर बघा, आजपासून खऱ्या अर्थाने नमो शेतकरी सन्मान निधीच्या हप्त्याचे वितरण सुरू झालेलं आहे. यापूर्वी अनेक शेतकऱ्यांना दोन तीन हप्ते मिळालेले होते किंवा काही शेतकऱ्यांना हप्तेच मिळालेले नव्हते किंवा काही शेतकऱ्यांना पाच हप्ते मिळालेले होते आणि बरेच सारे हप्ते वेटिंगवर होते. अशा सर्व शेतकऱ्यांचे थकीत हप्ते आणि सहावा हप्ता देखील वितरित करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो की ज्या शेतकरी बांधवांचे थकीत हप्ते अजून मिळालेले नाही, आज जमा झालेले नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर आज सायंकाळपर्यंत म्हणजे आठ वाजेपर्यंत हे पैसे जमा होऊ शकतात. त्याचबरोबर जर आज जमा झाले नाही तर उद्या म्हणजे तीन एप्रिल किंवा चार एप्रिल या दोन दिवसामध्ये हे पैसे आपल्या खात्यावर जमा होईल. नमो शेतकरी सन्मान निधीचे जे काही सर्व थकीत हप्त्यासह सहावा हप्ता आहे तर तो महाराष्ट्र शासनातर्फे वितरित करण्यात आलेला आहे आणि आजपासून त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना आज पैसे मिळालेले नसेल त्यांना उद्या पैसे मिळू शकतात किंवा परवा पैसे मिळू शकतात. तर अशा प्रकारे मित्रांनो दोन, तीन आणि चार एप्रिल या, या तिन्ही तारखेला शेतकरी बांधवांच्या खात्यावर हे सगळे पैसे जमा होणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.